जनतेने लोकांची अपेक्षा आहे की काहीतरी लोकांना बोलावं त्या काय असं काय वाटतं जोपर्यंत सावध म्हणजे आपल्या गावठी भाषेमध्ये सावध मैदानात येत नाही तोपर्यंत फायरिंग होणार नाही परंतु तो धडधडत राहणारच अनेक विषय आहेत त्यामुळे बोलता येणार असे असे अनेक विषय आहेत की त्या ठिकाणी दुर्लक्ष केले गेले एकच तुम्हाला एक सावंतवाडी शहरातील विषय सांगतो की सुरक्षा रक्षक केंद्र त्याच्यावरती जवळजवळ साडेतीन ते पाच कोटी रुपये खर्च केले आणि त्यानंतर सांगितलं गेलं की सावंतवाडीला पूर्व वैभव प्राप्त होईल हे वक्तव्य दीपक केसरकरांचं <laughs> आहे वैभव सावंतिका सावंतवाडी शहराचे पूर्वज काय लोकांच्या दारावरती काट्या घेऊन उभे नाही होते बरोबर ना मग त्या म जे सुरक्षा रक्षक केंद्राचं काय झालं त्याचं उत्तर दीपक केसरकर देतील का है? आता पर्यटनावरती तुम्ही सांगता एक गाडी आणता आणि फिरवता परंतु गेले दोन हजार सात रोजी पर्यटन विकास महामंडळाचं आंबोलीचं जवळजवळ पंचवीस कोटी रुपये जमिनीसहित त्याची किंमत होते तो प्रकल्प बंद आहे त्या प्रकल्पावरती चालू करण्याच्या दृष्टीने दीपाकेसर काहीच प्रयत्न केले नाहीत आणि आता तुम्ही जसंच आता आपला हे इकडचा जे सांगतो की रघुनाथ मार्केट आता जी उद्घाटनं किंवा भूमिपूजन होतात सगळी भूमिपूजनं ही रघुनाथ मार्केट पॅटर्न म्हणता येईल कारण की रघुनाथ मार्केट गेल्या पं पंधरा वर्षामध्ये त्याची पाच वेळा उद्घाटन केली ज्या ज्या वेळी ना निवडणुका लागल्या त्या त्यावेळी निवडणुकांमध्ये त्यांनी त्याच्यावर ते सुरू करून दाखवायचे आणि ते निवडणुकी झाल्यानंतर आठ दिवसामध्ये बंद पडलेलं आहे हे तर, तर सत्य प्रश्न तुम्ही विचारला आहे तुम्हाला नाही रघुनाथ मार्केटच्या संदर्भात त्यांनी उत्तर द्यावं ना म्हणजे ही जी सग रघुनाथ मार्के मार्केट पॅटर्न कसा की सुरु निवडणुकी आली की काहीतरी चालू करायचं आणि बंद करून टाकायचं हा रघुनाथ मार्केट पॅटर्न अशा प्र अशा स्वरूपाचे अनेक विषय आहेत नंतर ते हातात येतील आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होणार आणि जे पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आणि राहुल गा राजीव गांधी राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली चांगलं सरकार महाराष्ट्रामध्ये बसेल आता म मुख्यमंत्री कालच मी ह्याचा पिक्चर बघितला आपल्या धर्मवीर धर्मवीर म्हणजे द बोगसपणा आहे त्याच्यामध्ये की आनंदीगे साहेबाने गद्दारी करण्याची लावली असं त्यामध्ये दाखवलं गेलं मी संपूर्ण पिक्चर काल पहिलाच बघितला आणि मना मनाला वेदना झाल्या की आनंदगे साहेब जर असले असते तर अक्षरशः गोळ्या घालून ह्या लोकांना मारले असते पण एक तुम्ही मागच्या